घेऊन जा.
नमस्कार, Kalakatta Prime मध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Bride Tujhi Navri हे नवीन गाणं आपल्या भेटीला येतं आहे आणि सध्या गरमी आहे पण हवा गुलाबी आहे, कारण Gulabi Sadi हे गाणं खूप हिट होतं आहे आणि त्याच संजू राठोडचं सुद्धा हे गाणं आहे आणि एक कमाल जोडी आपल्या भेटीला आली आहे, नितीश आणि वैष्णवी. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, खूप मजेत आणि आनंदात.
खूप मस्त.
नवीन गाणं आलं आहे, म्हणजे मी म्हटलं तसं की संजूचं आत्ताच नुकतंच एक गाणं ऑलरेडी ट्रेंडिंगमध्ये आहे आणि हे गाणं मला वाटतं एकच दिवस झाला येऊन आणि वन मिलियन जातं आहे हे जवळपास. क किती एक्साइटमेंट आहे काय?
म्हणूनच म्हणलं मी आनंदात आहे खूप, कारण एका दिवसातच वन मिलियनकडे गेलो आहे आम्ही. आणि संजूचं गुलाबी साडीनंतर हे पहिलं सॉन्ग आहे, त्यामुळं मला स्वतःला खूप भारी वाटतं की संजूसोबत काम करून आणि वैष्णवी मॅमसोबत काम करून, कारण दोघांसोबत काम करण्याची इच्छा होती. आमचं आधी बोलणं झालं होतं दोन वर्षांपूर्वी, हिच्यासोबत पण आणि संजूसोबत पण, की आपण काहीतरी करूया करूया, पण हे सॉन्ग आमच्या तिघांच्या पण नशिबात होतं आणि I hope की हे हिट जाईल Gulabi Sadi एवढंच.
जातच आहे म्हणजे ऑलरेडी. तू काय बोलशील?
खरंच खूप खूप खुश आहोत आम्ही आणि खूप ग्लॅड आहोत की ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही दोघे आहोत, कारण की संजू आत्ता मराठी इंडस्ट्रीमध्ये ट्रेंडिंग सिंगर आहे आणि त्याचे सगळेच गाणे खूप हिट होतात आणि त्याचंच एका एक गाणं आहे Bride Tujhi Navri, ज्यामध्ये आम्ही दोघे आहोत. सो हे पण खूप हिट होतं आहे. एका दिवसात वन मिलियनला हे गाणं गेलेलं आहे आणि प्रेक्षकांनी इन्स्टालासुद्धा भरभरून प्रेम दिलं आहे. पाच हजार रील्ससुद्धा झालेल्या आहेत ऑलरेडी त्याच्यावर. सो खूप खूप छान वाटतंय.
पण जेव्हा सुरुवातीला जसं तू म्हणालास की तुमचं बोलणं झालं होतं, पण जेव्हा कळलं ना की आपण एकमेकांच्या अपोजिट आहोत, म्हणजे तुला कळलं की नितीश आहे, तुला कळलं की वैष्णवी, एक असतं ना पहिलं थॉट, ते काय होतं?
<laughs> नाही, सांगतो तुम्हाला याची मज्जा काय आहे. सो मला या गाण्यामध्ये हिनं सजेस्ट केलेलं आहे, कारण प्रोडक्शनकडून हिला आलेलं की एक चांगला डान्सर पाहिजे या गाण्यासाठी. सो हिने मला कॉल केले की बाबा तू करण्यास इच्छुक आहे का? सो मी हो म्हणालो. मी म्हणलं का नाही. सो असं हे गाणं मला मिळालेलं आहे आणि मला खूप भारी वाटलं की हिनं मला सजेस्ट केलं, की कारण आत्ताच्या काळात खूप कमी जण आहेत एकमेकांना सजेस्ट करणारी, त्यामुळं thank you so much. आणि त्यामुळं मला हे मा करायला मिळालं गाणं आणि हे आता हिट होतं आहे.
पण वैष्णवी, म्हणजे आधीपासूनच तुम्ही मित्र आहात?
नाही, मी इन्स्टावर बोललो होतो आणि एक आपण काहीतरी करूया डान्स रील किंवा काहीतरी व्हिडिओ करूया, असं काहीतरी करूया असं आमचं बोलणं झालं होतं. पण ती पण कामात, मी पण कामात, त्यामुळे आम्हाला वेळच नाही मिळाला. सो डायरेक्ट असा वेळ मिळाला.
पण नितेशचं नाव सुचवणं म्हणजे अस- जसं हा म्हणतोय की सध्याच्या काळात असं नाव सुचवणं वगैरे ही खूप मोठी गोष्ट आहे. डोक्यात फटकन नितीशच कसा आला?
कारण की जसं हा बोला, दोन हजार एकवीसमध्ये ह्याचा मेसेज आलेला की आपण करूयात काहीतरी कोलॅब किंवा रील्स, पण त्या क्षणी अ, खूप बिझी होते, मी पण होते, तो पण होता आणि तेव्हा काही ते अ, काय जुळून आलं आलं नाही. पण मला माहिती होतं हा उत्तम डान्सर आहे, कारण की मी ह्याचे डान्स पाहायची, रील्स पाहायची, तर त्या ते एक डोक्यात होतं. आणि बिग हिट मीडियाने मला विचारलं की अ, आपके दिमाग में कोई है ऐसा कि जो डांस भी करता है, एक्टिंग भी बहुत अच्छा और मराठी फेस है. सो सडनली मला हा रिअलाईज झाला की अरे हा तर उत्तम डान्सर, कारण की मराठी इंडस्ट्रीमध्ये आहेत डान्सर, ॲक्टर्स पण खूप उत्तम आहेत, पण डान्सिंग एवढं भारी येत नाही. आता मी स्वतः एक डान्सर आहे, सो मला पण एक एक चांगलाच पाहिजे, एकदम भारी नाही पण चांगला पाहिजे होता. तर मला ह्याचे व्हिडिओज खूप आवडायचे. सो मला ते रिअलाईज झालं, मग मी ह्याला कॉल केला की आपण करूयात का एक सोबत. मग ते जुळून आलं आणि आम्ही सोबत प्रोजेक्ट केला.
पण कशी जमली आहे ही मैत्री, म्हणजे शूटिंग दरम्यान किती घट्ट झालात अजून?
रिहर्सल, शूट असे दोन दिवस होतो आम्ही एकत्र, पण असं वाटलंच नाही की आम्ही आत्ताच भेटलो आहे. त्यामुळं ते गाण्यामध्ये पण उतरलं आहे की वाटलंच नाही की आम्ही आत्ता पहिल्यांदा काम करतो आहे आणि त्यामुळे ती केमिस्ट्री दिसते. सो तिनं मला समजावून घेतलं, मी तिला समजावून घेतलं, डिरेक्टर सरांनी आम्हाला समजावून घेतलं, त्यामुळं हे गाणं असं छान प्रकारे तुमच्यासमोर आलेलं आहे.
पण गाणं आम्ही पाहिलंय, कमाल नाचल्यात, म्हणजे तुम्ही दोघंही छान नाचता, म्हणजे तू तर डान्सर आहेस आणि तुझ्या रील आम्ही पाहतो, कमाल नाचलायत. पण मध्येच थोडासा रोमांससुद्धा गेलाय आणि तोही खूप कमाल गेलाय. काय सांगाल यामागे?
रोमांसच्या बाबतीत ही सांगेल.
येस, ॲक्च्युली मला खूप टेन्शन होतं, कारण की उत्तम कलाकार, ॲक्टर, डान्स तर येतो, डान्सला तर मला काही टेन्शन नसतं, पण मला सांगितलेलं की ह्याच्यात तुम्हाला ॲक्टिंग पण करायची आहे. सो एवढा उत्तम कलाकारासमोर ॲक्टिंग तर ठीक आहे मी करू शकते, बट रोमॅन्टिक सीन तर खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी. पण नितेश एवढा उत्तम ॲक्टर आहे, एक उत्तम पर्सन पर्सन पण आहे, कारण की त्याने मला समजून घेतलं, त्यांनी मला खूप गोष्टी समजून सांगितल्या की आपण हे असं करूयात, असं करायचं असतं. सो त्याच्यामुळे ती केमिस्ट्री खूप छान दिसली आणि ती लोकांपर्यंत पोचली आणि मी पण यूज टू झाले आणि मला असं वाटलंच नाही की मी पहिल्यांदा करते आहे किंवा ह्याच्यासोबत पहिल्यांदा ॲक्टिंग करते, रोमॅन्स सीन पहिल्यांदा करते, तर ते होऊन गेलं एकदम फ्लोली.
कम्फर्टेबल झालो आम्ही, त्यामुळे ते दिसते केमिस्ट्री तुम्हाला.
येस
आणि मला असं वाटतं की तो रोमॅन्टिक एक छोटासा सीन बघून असं फुल प्लेज ही जोडी प्रेक्षकांना बघायला आवडेल आणखीन.
हो, सगळेजण हिला पण मेसेज करतात, मला पण करतात की जोडी तुमची छान दिसते, केमिस्ट्री छान दिसते.
येस.
आणि कसं असतं की आपण एखाद्या ॲक्टर किंवा एखाद्या को ॲक्टरसोबत काम करतो, त्यावेळी समजून घेतल्याशिवाय ती केमिस्ट्री किंवा ते काम तुम्हाला समोर छान प्रकारे दिसत नाही. सो हेच आहे की समजून घेतलं त्यामुळे ते दिसतं.
हो.
पण गाण्यामध्ये म्हणजे नॉर्मली लग्नांमध्ये सुद्धा असंच होतं, मुली छान नटून थटून फिरतात आणि मुलं बिचारी कामं करतात.
हो,
गाण्यातही तेच करतात, खऱ्या आयुष्यात घडलंय.
तेच तेच करतात. याच्यात पण मी पेटी उचलूनच आलोय, सो तेच करतात. हो.
पण रिअल लाईफमध्ये तसं असतं. आता मी पण लग्नात बघितलंय, बहिणीचा भाऊ हा कामातच असतो, पण तो दिसतो खूप सुंदर, त्याच्यामुळे मुली त्याच्यावर फिदाच होतात.
हो.
सो तेच आमच्या गाण्यात आहे की आहे आता काम जरी करत, काम करताना पण सुंदर दिसतोय पोरगा, तर मग त्याच्या प्रेमात पडून जातात पोरी.
<laughs>
आणि ऑलरेडी त्याच्या प्रेमात आहे, कारण अजा म्हणून त्याला जी प्रसिद्धी मिळाली आहे ती मालिका संपून इतका काळ होऊनही टिकून आहे.
येस, तरी पण अजून तेवढंच प्रेम आहे लोकांचं. सो टचवूड की अं, तेवढंच प्रेम देतात लोक आणि thank you so much सगळ्यांना खूप मनापासून की तुम्ही तेवढंच प्रेम करताय. अजूनही ती आजा नावाची जी ओळख आहे ती अजून तशीच आहे. सो आजाला मी कधी माझ्या आयुष्यातून विसरू शकत नाही. So thank you.
Yes, नक्कीच. आणि गाणं तर हिट होत आहे, पण आता आमच्या प्रेक्षकांसाठी तुमच्याकडून एक छोटीशी झलक झाली पाहिजे. तुम्हीच गा थोडंसं आणि डान्स
गाऊ का? ओके, मग आम्ही अ,
Singer.
Step पण करा.
अ, हे स्टेप करतो, आमची जी हुक स्टेप आहे ती करतो,
हां,
Yes,
है ना? Yes yes.
ready, five six seven go.
येऊन जा राजा मला नवरी करून घेऊन जा, येऊन जा राजा माझी नवरी मला घेऊन जा.
वाव, हे कमाल झालंय. तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. आणि हे गाणं खूप हिट होऊ दे, ऑलरेडी हिट आहे, अजून हिट होऊ दे.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. Big hit मीडियाच्या यूट्यूब चॅनलला जाऊन हे गाणं आमचं बघा, बिग हिट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बोला.
भरभरून प्रेम द्या, खूप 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 सारे रील्स बनवा आणि आम्हा लोकांना टॅग करा.
Yes.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.